नमस्कार मित्रांनो, आज सुरू असलेल्या राजस्थान विरुद्ध गुजरातच्या I P L मॅचमध्ये सुरुवातीला इकडे आज पावसामुळे आज टॉस होण्यास उशीर झाला होता, त्यामुळे आज मॅचही थोडी उशिरा चालू झाली. मात्र आज गुजरातने टॉस जिंकून प्रथम फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर बॅटिंगला आलेला जयस्वाल आणि बटलर या दोघांनी भागीदारी करण्यात सुरू केली होती. मात्र यशस्वी जयस्वाल आज चांगला फॉर्ममध्ये वाटत होता. मग बॉलिंगसाठी आलेला उमेश यादवच्या बॉलिंगवर मॅथ्यू वेडच्या हाती तो कॅच आउट झाला. त्यांनी एकोणीस बॉल खेळत चोवीस रनही बनवले व त्यासाठी पाच चौकारही मारले. मात्र त्यानंतर जॉस बटलर आणि संजू सॅमसन यांनीही खेळ चालू ठेवला होता. संजू सॅमसनने पहिल्याच ओव्हरमध्ये दोन चौकारही मारले. मात्र दुसऱ्या साईडला खेळत असलेला जॉस बटलर याला आउट करण्यासाठी शुभमन गिलने राशीद खानला बॉलिंगवर आणले होते आणि ते यशस्वी ठरले. त्यामुळे जॉस बटलर हा राशीद खानच्या बॉलिंगवर तेवतियाच्या हाती कॅच आउट झाला. त्याने दहा बॉलमध्ये आठ रन बनवले.
मग त्यानंतर खेळायला आलेला Rihan parag आणि संजू सॅमसन या दोघांनीही डाव सावरत खेळ चालू ठेवला आणि त्यांनी एका बाजूने षटकार आणि चौकार मारणे सुरू ठेवले होते. तर इकडे खेळत असलेला Rihan parag याने आज सुद्धा आपले चौतीस बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले. त्यासाठी त्याने दोन चौकार आणि चार षटकारही मारले आणि हे त्याचे I P L दोन हजार चोवीस मधले तिसरे अर्धशतक आहे. आणि त्या दोघांनी मिळून सहासष्ट बॉलामध्ये एकशे तीन रनांची भागीदारी सुद्धा केली. तर इकडे दुसऱ्या साईडनी खेळत असलेला संजू सॅमसनचेही अर्धशतक मात्र एकतीस बॉलमध्ये पूर्ण झाले. त्यासाठी त्यांनी सहा चौकार व एक षटकारही मारला. तर इकडे खेळत असलेला Rihan parag हा षटकार मारण्याच्या नादात मोहित शर्माच्या बॉलिंगवर विजय शंकरच्या हाती कॅच आउट झाला. विजय शंकरने बाउंड्री लाईनवरती हा झेल पूर्ण केला होता. तर इकडे रियान परागने खेळत असताना अठ्ठेचाळीस बॉलामध्ये शहात्तर रन बनवले. त्यासाठी त्यांनी तीन चौकार व पाच षटकारही मारले.
तर इकडे दुसऱ्या साईडला खेळत असलेला हिटमायर आणि संजू सॅमसन या दोघांनीही शेवटच्या ओव्हरपर्यंत रनगती वाढवत खेळत होते. तर संजू सॅमसन हा अडतीस बॉलमध्ये अडुसष्ट रन बनवून not out राहिला व त्यासाठी त्यांनी सात चौकार व दोन षटकारही मारले. तर इकडे दुसऱ्या साईडला खेळत असलेला हिटमायर हा पाच बॉलमध्ये तेरा रन बनवून एक चौकार आणि एक षटकार मारून not out राहिला. तर या दोघांच्या खेळीमुळे राजस्थानचा स्कोर हा वीस ओव्हरमध्ये एकशे शहाण्णव वर तीन विकेट असा झाला आहे. तर इकडे गुजराततर्फे बॉलिंग टाकत असताना उमेश यादव, राशीद खान व मोहित शर्मा यांनी प्रत्येकी एक विकेट घेतला. तर गुजरात हे लक्ष प्राप्त करू शकेल की नाही हे बघणे रोमांचक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.